अतिशय विनम्रपणे मला माननीय amit shahजींना आठवण करून द्यायची की ते ज्या सरकारमध्ये आज आहेत त्या सरकारने 6 दशकं आदरणीय पवार साहेबांनी जी देशाची सेवा केली त्याच्यामध्ये माननीय पवार साहेबांना त्यांनी पद्मविभूषणाची कौतुक करून डर्टी डझन हा शब्द भारतीय जनता पक्षाचा आहे.
रोल करतो माईक रोल कर, माईक रोल कर. हा कट होईल असा कर बाकी.
त्यांनी 12 डर्टी डझन नावाची एक सिरीज चालवली होती भ्रष्टाचाराची. आज ते डर्टी डझन जे तुमच्याही चॅनलवर तुम्ही दाखवलेले आहेत, ते डर्टी डझनचे सगळे डर्टी डझन ज्याचा आरोप मी नाही केलेला, भारतीय जनता पक्षाने केलेला आहे त्या नेत्यांवर, ते नेते आज जे सरकार आज महाराष्ट्रात आहे, ज्याचे नेते amit shahजी आहेत, त्या सरकारमध्ये मंत्री आहेत. त्याच्यामुळे नक्की भ्रष्टाचारी कोण किंवा काय हे amit shahजींनी देशाला सांगावं. आणि ज्यांच्या ज्यांच्यावर amit shahजींनी आजपर्यंत भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यातले 90% लोक आज भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये मंत्री तरी आहेत किंवा पदाधिकारी आहेत. आता आधी आमच्याबरोबर अनेक वर्ष काम केलेले अशोक चव्हाणजी, तुम्ही जर फ्रेम बघितली तर त्या फ्रेममध्ये amit shahंच्या मागे कोण बसलं होतं? अशोक चव्हाणजी. आणि अशोक चव्हाणजींच्याच वर किती भ्रष्टाचाराचे आरोप ह्याच भारतीय जनता पक्षाने केले. डर्टी डझनची लिस्ट काढा. आणि अशी किती नेते मी तुम्हाला महाराष्ट्रातले सांगू ज्यांच्यावर देवेंद्रजींचीच लाईन होती ना, चक्की पिसिंग, माझी नव्हती, देवेंद्रजींची होती. त्याच्यामुळे सगळा जो डेटा काढून तुम्हीच टॅली करा,
ताई, हे भ्रष्टाचाराचे आरोप झाले. दुसरा जो आरोप केला मराठा आरक्षण, ज्या ज्या वेळेस
दाखवा डेटा दाखवावा, त्यांनी प्रूव्ह करावं. मी कुठेही ते म्हणतील तिथे चर्चेला बसायला तयार. त्यांनी हे प्रूव्ह करून दाखवावं. धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या विषयात सातत्याने आम्ही घेतलेली लाईन आणि त्यांनी घेतलेली लाईन. धनगर समाजाच्या आरक्षणाबद्दल देवेंद्रजी आमच्या घराच्या बाहेर येऊन 10 वर्षापूर्वी म्हणले होते की पहिल्या कॅबिनेटमध्ये मी आरक्षण देईन. किती कॅबिनेट झाल्या? 10 वर्ष सरकारमध्ये आहे, त्यातली 2.5 वर्ष आम्ही होतो, 7.5 वर्षाचा हिशोब द्यावा. आणि धनगर आरक्षणाबद्दल महाराष्ट्रात एक बोलतात आणि दिल्लीत एक बोलतात.
उद्धव ठाकरे औरंगजेबाच्या फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत असे.
औरंगजेबाचा फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत असं म्हणाले ते.
उद्धवजींच्या विरोधात बोलायला काहीच राहिलं नाही आता त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ही टीका. उद्धवजींचा पक्ष नेला, उद्धवजींचं चिन्ह नेलं, उद्धवजींचा पक्ष फोडला, सगळं करून झालं, तरी महाराष्ट्राची जनता उद्धवजींच्या मागे उभी आहे म्हणून ते नाही. आता काहीच अजेंडा राहिला नाही म्हणून ही टीका उद्धवजींवर.
पण ताई, कितपत योग्य?
कसं आहे की amit shahजी काय, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर, तुम्ही जो प्रश्न मला विचारताय त्याच्यातच माझं उत्तर.